हरिओम तत्सत. एक तुझे नाम शास्त्रांचा आधार, एक तुझे नाम शास्त्रांचा आधार, वेदांचा जे पार तत्व तुझे, वेदांचा जे पार तत्व तुझे, एक तुझे नाम शास्त्रांचा आधार. सगुण निर्गुण भेदा भेद कर्म, सगुण निर्गुण भेदा भेद कर्म, तेच खरे वर्म नवे तुझे, तेच खरे वर्म नवे तुझे, एक तुझे नाम शास्त्रांचा आधार. त्रिगुण आकार अन्य षडविकार, त्रिगुण आकार अन्य षडविकार, तयाची पर रूप तुझे, तयाची पर रूप तुझे, एक तुझे नाम शास्त्रांचा आधार. मनाचा जो बोध शब्द घेई शोध, मनाचा जो शोध शब्द घेई शोध, भक्तीचे आधार नाम तुझे, भक्तीचे आधार नाम तुझे, एक तुझे नाम शास्त्रांचा आधार. नाम हे स्वरूप तेच नाम रूप, नाम हे स्वरूप तेच नाम रूप, एका उणे एक भाष्य तुझे, एका उणे एक भाष्य तुझे, एक तुझे नाम शास्त्रांचा आधार. नाम हे अजर ज्ञानाचे जे मूळ, नाम हे अजर ज्ञानाचे जे मूळ, प्रकृतीची फूल फुललो लोकाजे प्रकृतीची भूल, भूल लोकाजे एक तुझे नाम शास्त्रांचा आधार, एक तुझे नाम शास्त्रांचा आधार, वेदांचा जे पार तत्व तुझे, वेदांचा जे पार तत्व तुझे, एक तुझे नाम शास्त्रांचा आधार.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक
राजाधिराज देहाधिराज योगीराज सच्चिदानंद स्वरूप सद्गुरुनाथ अनंतानंद साईनाथ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज देहाधिराज योगीराज सच्चिदानंद स्वरूप वात्सल्य सिंधु सद्गुरुनाथ भक्तराज महाराज की जय. सद्गुरुनाथ रामानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत. नर्मदे हर हर हर. उत्तम बाबा की जय. गुणानंद बाबा की जय. सब संतन की जय. आज के आनंद की जय.